नर्मदे हर. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला आपण जेव्हा बरेच आयुष्याची वर्ष गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण हे करायचं राहून गेलं, ते करायचं राहून गेलं, त्याच्यावर एक कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे बोध. बऱ्याच गोष्टींना एक एक करून मार्गी लावायचं आहे. आयुष्याचा भरोसा नाही, मला ते माझ्या पद्धतीने जगून घ्यायचं आहे. हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, यात जगायचं मात्र राहून गेलं. आयुष्य आलं पन्नाशीला, पण बरंच काही सुटून गेलं. निसर्गाशी संवाद हा स्वतःशी संवाद हे आता समजलं. कोणाशिवाय कोणाचं अडत नाही हे गुपित उमगलं. आयुष्याचा उत्तरार्ध पूर्णपणे जगूयात. जे राहिलंय अनुभवायचं त्याचा आनंद घेऊयात. अपूर्णाने पूर्णाला आता साथ घालायची. काय आहे पूर्णत्व हे आता वेळ आली आहे शोधायची. ऐकणं आणि अनुभवणं यात फरक खूप आहे. ऐकलंय आता भरपूर, आता उरलं फक्त अनुभवणं. पिंडी ते ब्रह्मांडी आता अनुभव घेऊयात. काय आहे पिंडी आणि काय आहे ब्रह्मांडी याचा शोध लावूयात. अपूर्णाकडून अपूर्णाला काहीच मिळत नसतं. सर्व केलं अर्पण तरच याचं उत्तर मात्र मिळत असतं. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.